नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल वाचलंच असेल की रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघातील मुस्लिम जनता तटकरेंना मतदान करणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेला आहे? तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या लोकसभेच्या निवडणुका ह्या डोळ्यासमोर आहेत. सात मे रोजी रायगड बत्तीससाठी मतदान होणार आहे आणि या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने महायुतीकडून सुनील तटकरे आणि इंडिया आघाडीकडून अनंत गीते असे उमेदवार आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज हा बऱ्याच प्रमाणामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने रायगड बत्तीसमध्ये म्हसल्यामध्ये तुम्हाला मुस्लिम समाज बऱ्याच प्रमाणामध्ये आढळून येईल. नागोठणे, मुरुड, अलिबाग, रोहा, माणगाव अशा काही तालुक्यांमध्ये मुस्लिम समाजाचे मतदार भरपूर प्रमाणामध्ये आहेत, हे तुम्हाला मला सांगायची काही आवश्यकता वाटत नाही. मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वीच शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील यांनी एक पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलं की मुस्लिम समाज हा तटकरेंना मतदान करणार नाही, तो आम्हाला मतदान करेल. त्याच्यामुळेच मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि हा व्हिडिओ मी का बनवत आहे, कारण की जर भाई जयंत पाटील शेतकरी कामगार पक्षाचे बोलत असतील तर एक वेगळी गोष्ट आहे, परंतु ते स्वतःच्या पक्षाला फायदा होण्यासाठी बोलत असतील. कारण की जर तुम्ही पाहिलं तर भाजप आणि मुस्लिम समाज यांच्यामध्ये नेहमीच द्वेष हा आपल्याला राष्ट्रीय स्तरावर नेहमी पाहायला मिळत असतो. म्हणून मुस्लिम समाज भाजपच्या उमेदवाराला कधीच मतदान करत नाही असे सगळेजण ग्राह्य धरून चालत असतात. आता वस्तुस्थिती काय आहे आणि काय नाही हे मला तुम्हाला सांगायची आवश्यकता वाटत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे पहिले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या मतदारसंघामध्ये म्हसळा वगैरे, नागो नागोठणे वगैरे आपण जर पाहिलं, रोहा वगैरे, तर त्यांच्या मतदारसंघामध्ये मित्रांनो मुस्लिम समाज हा भरपूर प्रमाणात आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच मुस्लिम समाजाच्या पाठीमागे उभा राहिलेला पक्ष असल्या कारणाने सर्व मुस्लिम समाज हा तटकरेंसोबत असायचा, हे याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. परंतु दोन जुलै दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रवादी पक्षाने महायुतीमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यानंतर पूर्णपणे चित्रच मित्रांनो बदललेलं आहे. आपण बघितलं तर आता महायुतीमधून सुनील तटकरे ज्या वेळेला उमेदवार आहेत म्हणून भारतीय जनता पार्टीला आपण मतदान करतोय की काय, अशीच एक संभ्रमाची परिस्थिती ही मुस्लिम समाजातील लोकांमध्ये निर्माण झालेली असावी. तर मित्रांनो, भाई जयंत पाटील यांचं हे विधान आपण ऐकल्याच्या नंतर दोन तीन दिवसानंतर जवळजवळ कालच महायुतीचा रायगडमधील राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यानंतर शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांचा महायुतीचा पहिला मेळावा, ज्या वेळेला सुनील तटकरे यांना महायुतीतून उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर पहिला मेळावा मानगाव येथे काल कुणबी समाज हॉलमध्ये होता आणि त्या कार्यक्रमाला मी स्वतः जातीने उपस्थित होतो. आणि उपस्थित असताना मित्रांनो त्यावेळेला व्यासपीठावरून भरतशेठ गोगावले आणि सुनील तटकरे यांनी प्रामुख्याने तिथे मुस्लिम समाजाला कशा पद्धतीने चुकीच्या दिशेने तिथे मार्गदर्शन केलं जात आहे विरोधकांकडून, अशा पद्धतीने त्यांनी विरोधकांवर टीका केली. आणि त्यावेळेलाच मला असं वाटलं की हा जो मुस्लिम समाजाचा फॅक्टर आहे हा विरोधकांनीच नाही तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा धास्ती लावणार आहे, त्याच्यामध्ये काही वाद नाही. कारण की ज्या वेळेला आपल्याला जिंकायचं असतं लोकसभा किंवा विधानसभा, त्यावेळेला मुस मित्रांनो ही जी काही जात नावाची फॅक्टर आहे ही भरपूर प्रमाणामध्ये राजकारणामध्ये चालत असते. आपण पाहिलं की तटकरेंच्या पाठीमागे नेहमीच मुस्लिम समाज उभा राहिलेला होता, परंतु आता परिस्थिती वेगळी आहे. तटकरे भाजपच्या सहाय्याने महायुतीचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे विरोधक आनंद गीते बोला किंवा भाई जयंत पाटील बोला, अशा पद्धतीचे डावपेच खेळून मुस्लिम समाज कशा पद्धतीने आमच्यासोबत आहे. कारण की सध्या रमजान महिना चालू आहे आणि मुरुडमध्ये सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा एक मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये सुद्धा भाई जयंत पाटील यांनी वारंवार मुस्लिम समाज आमच्या कशा पद्धतीने पाठिंबा आहे पाठीमागे आहे हे ते सांगत होते. आणि तशाच पद्धतीने कालच्या मेळाव्यामध्ये, महायुतीच्या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत बत्तीस रायगडचे उमेदवार, ते सुद्धा ते सांगत होते की मुस्लिम समाज शंभर टक्के आमच्या पाठीमागे राहील. तर मित्रांनो, नक्की कशा पद्धतीने आता मुस्लिम समाज आमच्या आमच्या पाठीमागं राहील याच्यामध्ये चढाओढी आता करायला विरोधक आणि सत्ताधारी यांनी सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या कार्यकालामध्ये मुस्लिम समाज कशा पद्धतीने या दोन्ही नेत्यांच्या पाठीमागं कुठल्या समाजाला समर्थन देईल हे आपल्याला समजेलच. मागे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे बबलू सय्यद जे प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सचिव होते, त्यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की मुस्लिम समाजाला सुनील तटकरे यांनी आता वेठीस धरून चालू नये किंवा गृहीत धरून चालू नये. म्हणजे एकंदरीत जर आपण विचार केला तर मुस्लिम मुस्लिम समाजाची मतं ही महाराष्ट्राच्या सॉरी बत्तीस रायगडच्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने फार महत्त्वाचे आहेत हे कधीही कोणी म्हटलं नव्हतं किंवा त्यांच्या मतांचं, त्यांच्या जातीचं राजकारण कोणी केलं नव्हतं. परंतु आता परिस्थिती जशी बदलली, जसे सुनील तटकरे भाजप पुरस्कृत उमेदवार झाले म्हणजे महायुतीचे, तसे लगेच मुस्लिम समाज हा पुढे आणला गेला, कारण की भाजप आणि मुस्लिम समाज यांचं कधी जमत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सुनील तटकरे आणि भरतशेठ गोगावले यांनी केलेलं विधान, कारण का तटकरेंना माहिती आहे की तटकरेंना त्यांना आता सात मेला मतं पाहिजे मुस्लिम समाजाची, परंतु भरतशेठ गोगावले पावसाळ्यानंतर ऑक्टोबरमध्ये त्यांना सुद्धा मुस्लिम समाजाची मतं पाहिजे. म्हणून भरतशेठ गोगावले यांनी सुद्धा त्यांच्या जाहीर भाषणामधून काल सांगितलं की माझ्या महाडमध्ये सुद्धा मुस्लिम समाज भरपूर प्रमाणामध्ये आहे, परंतु कधीही कुठेही हिंदू मुस्लिम वगैरे दंगल वगैरे भांडणं वगैरे अजूनपर्यंत झालेले नाही आहेत. आम्ही सुखासमाधानामध्ये आहोत आहोत परंतु हे विरोधक ह्याच्यामध्ये काड्या लावून आग पेटवण्याचं काम करत आहेत, असं त्यांचा बोलण्याचं एकंदरीत तात्पर्य होतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या ज्या काही मुस्लिम समाजा हा फॅक्टर बत्तीस रायगड लोकसभेमध्ये एक वेगळी दिशा निर्माण करण्याच्या बाबतीमध्ये एक चिन्ह दिसायला लागलेली आहे. ह्या मुस्लिम समाज फॅक्टर नावाच्या मतदाराचा मतदारांचा फायदा कुठल्या उमेदवाराला होईल हे आपल्याला पाहणं महत्त्वाची गोष्ट आहे. गेले कित्येक वर्ष मुस्लिम समाज हा नेहमीच सुनील तटकरे यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे, परंतु ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. आता मुस्लिम समाजाचा मुस्लिम समाज विरोधी पक्ष म्हणून समजणारा भाजप पक्ष हा सुनील तटकरे यांचा सहयोगी घटक पक्ष आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या पाठीमागे मुस्लिम समाज आहे की नाही हे पाहणं आपल्याला चार जून नंतरच पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण का चार जूनला मित्रांनो बत्तीस रायगड लोकसभेसह संपूर्ण देशाचा निकाल लोकसभेचा असणार आहे. तर अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती ज्या पद्धतीने दावे प्रतिदावे होत असताना माझ्या राजकीय विश्लेषणातून तुमच्यासमोर मांडावी. तुम्हाला काय वाटतंय नक्की मुस्लिम समाज सुनील तटकरेंना मतदान करेल की अनंत गीतेंना मतदान करेल? कारण की राजकारणामध्ये असं सुद्धा आता सध्या म्हटलं जातंय की महाराष्ट्रातील बहुसंख्य मुस्लिम समाज हा सध्या जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्ष प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आकर्षला गेलेला आहे आणि त्याच्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला त्याचा फायदा होईल अशा सगळीकडून बोललं जात आहे. त्यांचे कार्यकर्ते या बाबतीमध्ये बोलत आहेत आणि अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण चित्र निर्माण झाल्यानंतर त्याची धाकधूक आता सुनील तटकरे यांना सुद्धा लागलेली आहे आणि त्यांना त्याची भीती वाटणं स्वाभाविकच आहे. कदाचित जर काही मुस्लिम समाजाने आपल्याला मतदान नाही केलं तर, म्हणून त्यांनी त्या काल महायुतीच्या मेळाव्यामधून त्यांच्या मनामध्ये असलेली खंत स्पष्टपणे बोलून दाखवली आणि विरोधकांच्या त्यावेळेला कानसुद्धा खेचले की अशा पद्धतीने तुम्ही एक चुकीची वातावरणात चुकीचा मेसेज जनतेपर्यंत पोहोचू नका. मित्रांनो, अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवला. ह्याच्यामध्ये जास्त काही आता सांगायची मला आवश्यकता वाटत नाही. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की मुस्लिम समाज यावेळेला कोणासोबत असेल, इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते की महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे. इथेच थांबतो. जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.